गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेड येथे एका नृत्यांगनेने साई लॉजमध्ये गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. दीपाली गोकुळ पाटील असं या 35 वर्षीय महिलेचं नाव असून सदर महिला कल्याण येथील रहिवासी असून त्या जामखेडमध्ये एका कला केंद्रात नृत्यांगना म्हणून काम करत होत्या. गुरुवारी सकाळी मैत्रिणींना बाजारात जाऊन येते असं सांगून त्या बाहेर पडल्या होत्या. मात्र परत न आल्याने मैत्रिणींनी त्यांचा शोध घेतला. रिक्षा चालकाने त्यांना साई लॉजमध्ये सोडल्याचे सांगितल्यावर मैत्रिणी लॉजमध्ये पोहोचल्या. डुप्लिकेट चावीने दरवाजा उघडल्यावर दीपाली यांनी पंख्याला गळफास घेतल्याचं आढळून आलं. या घटनेने शहरात खळबळ उडाली असून आमदार रोहित पवार यांनी या प्रकरणी सखोल चौकशी करण्याची मागणी केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दीपाली पाटील या काही मैत्रिणींसोबत तपनेश्वर भागात राहत होत्या. गुरुवारी सकाळी त्या मैत्रिणींना मी बाजारात जाऊन येते असं सांगून बाहेर पडल्या. मात्र बराच वेळ उलटूनही त्या परत न आल्याने मैत्रिणींनी त्यांची शोधाशोध सुरू केली. ज्या रिक्षाने त्या साई लॉजपर्यंत गेल्या होत्या त्या रिक्षा चालकाकडून चौकशी केली असता त्याने त्यांना लॉजवर सोडल्याचं सांगितलं. सायंकाळी मैत्रिणी लॉजवर पोहोचल्या तेव्हा त्यांनी पाहिलं की रूम आतून बंद होते. लॉज कर्मचाऱ्यांनी डुप्लिकेट चावीने दरवाजा उघडला असता दीपाली यांनी पंख्याला गळफास घेतल्याचं धक्कादायक दृश्य दिसलं. या घटनेनंतर आमदार रोहित पवार यांनी एक्स पोस्ट करीत या घटनेबाबत प्रतिक्रिया दिली असून जामखेडमधील अवैध धंदे आणि गुन्हेगारी याबाबत कायमचा आवाज उठवतोय, परंतु या धंद्यांना कोणाचा आश्रय मिळतोय हे आता लपून राहिलेलं नाही. अशातच जामखेडमध्ये नृत्यांगना दीपाली पाटील वयवर्ष 35 यांनी एका लॉजमध्ये आत्महत्या केल्याची बातमी आली. आत्महत्या करण्यापूर्वी संबंधित महिलेसोबत कोण कोण होतं, त्यांचे काय संबंध आहेत, त्याला कोणत्या उच्च पदस्थांचा वरदहस्त आहे आणि त्यांच्या कुटुंबातील व्यक्तीने कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढवली याची सखोल चौकशी करण्यासाठी संबंधित लॉजवरील CCTV footage पोलिसांनी ताब्यात घेऊन या गुन्ह्याची उकल करावी आणि यातूनच अनेकांचे काळे चेहरे उघड झाल्याशिवाय राहणार नाहीत. संबंधित महिलेला न्याय मिळवून देण्यासाठी हे प्रकरण दडपण्याचा कोणी प्रयत्न केला तर तो आम्ही यशस्वी होऊ देणार नाही, असे आमदार रोहित पवार यांनी म्हटले आहे.